नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, कैलास मतकर यांना डावरगादेवी या ठिकाणी विहिरीचा पाणी पाहून दिला होता आणि त्यांना आज जबरदस्त असं पाणी लागलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे नेमकं कशा प्रकारे पाणी लागलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात. तर चला, कैलास मतकर यांना मशीनद्वारे आपण पाणी दिलं होतं आपल्या जर्मन टेक्नॉलॉजी मशीनद्वारे आणि ही त्यांची ती विहीर, अशा प्रकारे इथं पाणी लागलेलं आहे. आणि मशीनद्वारे या ठिकाणी विहिरीचं खोदकाम सुरू आहे. आणि आणि अ, हा इथं कैलास भाई स्वतः आहे इथं आता विहिरीवर सध्या. तर किती फुटावरती पाणी लागलं आहे?
एक पंचवीस फुटावर.
पंचवीस फुटावरती.
हम्म.
अ, तुम्हाला आम्ही जे पाणी सांगितलं होतं ते हिशोबाने लागलं ना?
हो हो.
ते सध्या पावलाला खाली काय चालू आहे काम ते.
दोन मस्त नाही.
आणि ते या ठिकाणी ब्लास्टिंग घ्यायची आहेत. ब्लास्टिंग आता ब्लास्टिंग कंप्लीट झाली मित्रांनो.
इकडे तुला पाहायचं का? अहो, कड्यावर घेतो ना.
हे रे.